नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, S S C C G L भरती दोन हजार आलेली आहे. जवळजवळ चौदा हजार पाचशे ब्याऐंशी जागा आहेत मित्रांनो या वेकेन्सीमध्ये. आणि यामध्ये जर आपण पाहिलं मित्रांनो तर बारावी पास तसेच ग्रॅज्युएशन यांसाठी वेगवेगळ्या वेकेन्सी आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला तेच पाहायचं आहे की ह्या ज्या वेकेन्सी आहेत ते कोणकोणत्या पोस्टसाठी आहेत, त्याचसोबत आपल्याला कोणत्या पोस्ट बारावी पाससाठी आहेत आणि कोणत्या पोस्ट ज्या आहेत त्या ग्रॅज्युएशनसाठी आहेत. त्याचसोबत मित्रांनो या पोस्ट मिळवण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागणार आहे, संपूर्ण notification काय आहे, स्टार्ट डेट आणि एंड डेट काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मित्रांनो तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये आज पाहायची आहे. तर मित्रांनो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मित्रांनो पुढे बघूयात. तर याच्यामध्ये जर आपण जर पाहिलं मित्रांनो तो S S C G L भरती दोन हजार पंचवीस स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत चौदा हजार पाचशे ब्याऐंशी जागांसाठी ही भरती आलेली आहे मित्रांनो. यामध्ये आपण जर पाहिलं तर assistant selection section officer, assistant section officers, त्यानंतर इन्स्पेक्टर ऑफ इन्कम टॅक्स, त्यानंतर inspector, assistant enforcement officer, sub inspector, section head, executive assistant, research assistant, त्यानंतर divisional account accountant, sub inspector junior intelligence officers, त्यानंतर junior statistical officers, statistical investigator grade two, office superintendent, auditor, त्यानंतर अकाउंटंट, अकाउंटंट ज्युनियर अकाउंटंट, त्यानंतर पोस्टल असिस्टंट, सेटिंग असिस्टंट, वरिष्ठ सचिव सहाय्यक उच्च ले श्रेणी लिपिक, senior admin assistants, tax assistants आणि सब इन्स्पेक्टर एन आय एमध्ये. म्हणजे एवढ्या सगळ्या जवळजवळ बावीस पोस्टसाठी ह्या चौदा हजार पाचशे ब्याऐंशी जागा आहेत मित्रांनो. बेस्ट असा चांगला सरकारी नोकरी मिळवण्याचा तुम्हाला चान्स आहे. आता मित्रांनो पूर्ण notification आपण पुढे जाऊन बघूयात. तर अशा प्रकारे मित्रांनो हे notification आहे, तुम्ही ते बघू शकता. यामध्ये जर पाहिलं मित्रांनो तर date of submission of online application नऊ सहापासून ते चार सातपर्यंत आपल्याला फॉर्म भरू शकणार आहे आपण. म्हणजे ऑलरेडी फॉर्म सुरू झालेले आहे मित्रांनो, चार सातपर्यंत आपण हे फॉर्म भरू शकतो. लास्ट डेट जी आहे ती चार सातपर्यंत आहे आणि फी पेमेंटची सुद्धा पाचपर्यंत आपल्याला हे फॉर्म आपण भरू शकतो. टेंटेटिव्ह शेड्यूलचा आपण पाहिला कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशनचा तर तेरा ऑगस्ट ते तीस ऑगस्ट दरम्यान, म्हणजे आपली ऑगस्टमध्ये जी एक्झाम असण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. आणि सेकंड जी असेल म्हणजे टायर टूची एक्झाम जी असेल ते डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आसपास असणार आहे मित्रांनो. बाकी जर तुम्हाला काय यामध्ये क्वेरी असतील काय असतील तर आपला ऑलरेडी व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, आपला टेलिग्राम I D आहे, आपला इंस्टाग्राम I D आहे. त्याचसोबत जे काय एस एस सीचे जे काय टोल फ्री नंबर आहे तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसत आहे. पुढे जाऊयात मित्रांनो. पुढे गेल्यानंतर तुम्ही जवळजवळ बघू शकता एकशे ते तेरा पानांची ही पूर्णपणे जी काय notification आहे. आपल्याला एवढं सगळं बघायचं नाही आहे, जे बेसिक ज्या काय गोष्टी आहेत त्या आपण इथे बघणार आहोत. त्यामध्ये जे काही असिस्टंट सेक्शन ऑफिसर जे आहेत सेंट्रल सेक्रेटरी सर्व्हिसमध्ये, तर यामध्ये वीस ते तीस वर्ष age limit दिलेली आहे, ग्रुप बीसाठी आहे. त्यानंतर assistant section officer intelligence bureau जे आहे यासाठी अठरा ते तीस वर्ष इथं दिलेलं आहे.
Assistant Section Officer Ministry of रेल्वेसाठी वीस ते तीस वर्षे वय वर्षे इथे दिलेले आहे. त्यानंतर Assistant Section Officer Ministry of External Affairs यासाठी वीस ते तीस वर्ष. त्यानंतर Assistant Section Officer A F H क्यूसाठी वीस ते तीस वर्ष. त्यानंतर Assistant Section Ministry of Electronics and Information टेक्नॉलॉजीसाठी अठरा ते तीस वर्ष. त्यानंतर अदर मिनिस्ट्रीज डिपार्टमेंट ऑर्गनायझेशनसाठी अठरा ते तीस वर्ष आहे मित्रांनो. त्यानंतर इन्स्पेक्टर ऑफ इन्कम टॅक्स यासाठी अठरा ते तीस वर्ष आहे. इन्स्पेक्टर सेंट्रल एक्साईज, त्यानंतर इन्स्पेक्टर प्रिव्हेंट ऑफिसर आणि इन्स्पेक्टर एक्झामिनर यासाठी अठरा ते तीस वर्ष. असिस्टंट इन्फोर्समेंट ऑफिसर्स यामध्ये Director of in Enforcement Department of Revenue यासाठी अठरा ते तीस वर्ष. Sub Inspector Central Bureau of Investigation म्हणजे सी बी आयमध्ये सब इन्स्पेक्टर जर व्हायचं असेल तर वीस ते तीस वर्षापर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. Inspector Post Department Post Ministry of Communication यामध्ये अठरा ते तीस वर्ष. Inspector Central Bureau of Narcotics Ministry of Finance यामध्ये अठरा ते तीस वर्ष आणि Section Head Director General of Foreign Trade यामध्ये अठरा ते तीस वर्ष. तर अशा प्रकारे मित्रांनो, बेस्ट अशा ह्या वेकेन्सी आहेत, तुम्ही ते बघू शकता. ह्या वेकेन्सी खूप म्हणजे दरवर्षी निघतात, पण मित्रांनो, या वेकेन्सी मिळवायला थोडे कष्ट जर घेतले तुम्ही, अशा प्रकारचा जॉब जर मिळवला, तुम्हालाही माहिती आहे पुढे भविष्य किती छान असणार आहे ते. तर Assistant Section Officer Other Ministries डिपार्टमेंटसाठी अठरा ते तीस वर्ष, एक्झिक्युटिव्ह असिस्टंटसाठी अठरा ते तीस, रिसर्च असिस्टंटसाठी मित्रांनो नॅशनल ह्युमन राईट्स कमिशन यासाठी अठरा ते तीस वर्ष, Divisional Accountant Officer under C and G यासाठी अठरा ते तीस वर्ष, Sub Inspector N I A यासाठी अठरा ते तीस वर्ष, सब इन्स्पेक्टर नार्कोटिक्स ब्युरो यासाठी अठरा ते तीस वर्ष. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता की कशा प्रकारे पूर्णपणे एजची लिमिट जर आपण पाहिली तर बऱ्यापैकी अठरा ते तीस वर्ष आहे सगळ्याच ज्या काय पोस्ट आहेत त्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, पोस्ट सुद्धा किती छान पोस्ट आहेत तुम्ही ते बघू शकता. बाकी ज्या काय पोस्ट आहे तुम्ही ते बघू शकता. ऑफिस अंडर ऑडिटर वगैरे जे आहेत त्यांना अठरा ते सत्तावीस वर्ष असणार आहे. त्यानंतर पे लेवल जे फोर आहे यासाठी अठरा ते सत्तावीस जे आहे ते पोस्टल असिस्टंटसाठी आहे. त्यानंतर सिनियर सेक्रेटरी असिस्टंटसाठी आहेत, Senior Administrative Assistant, Tax Assistant, त्यानंतर Sub Inspector Central Bureau of Narcotics यासाठी अठरा ते सत्तावीस इथे ग्रुप सीच्या पोस्टसाठी आहेत. पुढे जाऊयात. नोट वगैरे भरपूर अशा गोष्टी यामध्ये दिलेल्या आहेत, आपल्याला वाचत बसायच्या नाही आहेत. त्या वाचत बसलो तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्हाला ह्या सगळ्या पी डी एफ ज्या आहेत त्या पी डी एफ कुठे मिळेल, काय मिळेल, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगतो. तर ज्या विद्यार्थ्याचं वय अठरा ते सत्तावीस आहे मित्रांनो, ज्यांची जन्मतारीख दोन आठ एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एक आठ दोन हजार सात या दरम्यान असेल त्यांचं अठरा ते सत्तावीस पकडलं जाईल. ज्यांची जन्मतारीख वीस ते तीस या दरम्यान म्हणजेच दोन आठ एकोणीसशे पंच्याण्णव ते एक आठ दोन हजार पाच, ज्यांची जन्मतारीख अठरा ते तीस आहे मित्रांनो यासाठी दोन आठ एकोणीसशे पंच्याण्णव ते एक आठ दोन हजार सात आणि त्यानंतर ज्यांची जन्मतारीख अठरा ते बत्तीस या दरम्यान येणार आहे ती दोन आठ एकोणीसशे त्र्याण्णव ते एक आठ दोन हजार सात. यानंतर जर तुमचा जन्म असेल मित्रांनो, या दरम्यान तुमचा जन्म असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि ही नोकरी मिळवू शकता.
तर याच्यामध्ये एज रिलॅक्सेशनचं आपण पाहिलं तर एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष आणि पी डब्ल्यू डी आणि रिझर्वड आहेत त्यांच्यासाठी दहा वर्ष आपल्याला इथे एक्स्ट्रा दिलेले आहेत. बाकी पी डब्ल्यू डीमध्ये सुद्धा कास्ट वाईज इथं रिलॅक्सेशन दिलेले आहेत, ते तुम्ही इथे स्क्रीनवरती पाहू शकता. एक्स सर्व्हिसमॅन असाल तुम्हाला तीन वर्ष, Director of Military Service retired for the actual age as एक आठ दोन हजार पंचवीस असं इथे दिलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट आपण जर पुढे गेलो त्याच्यानंतर additional permission relaxation upper age limit to group C पोस्टसाठी इथे आहेत. म्हणजे जे सेंट्रल गव्हर्नमेंट सिव्हिलियन एम्प्लॉईज आहेत who have retired not less than three years regular continue service and closing date for receipt application, यांना चाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरू शकतो. म्हणजे भरपूर अशा गोष्टी आहेत यामध्ये ज्या एज लिमिट आपल्याला ऑलरेडी दिलेल्या आहेत. पुढे जाऊयात. डेट ऑफ बर्थ जर सगळ्या गोष्टी आपण डिटेल बघितल्या तर आपण ऑलरेडी या बघितलेल्या आहेत. आता मित्रांनो परीक्षा केंद्राचा विचार जर केला, परीक्षा केंद्र आपण वेस्टर्न रिजनमध्ये येतो, तर यामध्ये दादरा नगर हवेली अँड दमन दीव, दीव, गोवा, गुजरात आणि महाराष्ट्र यामध्ये येते. तर यामध्ये आपण जर पाहिलं तर पणजी, अहमदाबाद, गांधीनगर, मेहसाणा, राजकोट, सुरत, वडोदरा, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे एवढे सगळे तुम्हाला एक्झाम सेंटर मिळतील मित्रांनो. यानुसार जे कोड आहेत ते आपल्याला कोड परीक्षाचा आपण फॉर्म भरतो त्यावेळी आपल्याला त्यामध्ये मेन्शन करायचे आहेत. त्यानंतर परीक्षेचा जर विचार केला मित्रांनो तर पहिली जी आपली परीक्षा असणार आहे मित्रांनो यामध्ये जवळजवळ दोनशे मार्कचा आपला पेपर असणार आहे, प्रत्येकी पंचवीस पंचवीस क्वेश्चन्स असणार आहे आणि मार्क आपल्याला म्हणजे एका मार्क एका क्वेश्चनला दोन मार्क असे यामध्ये असणार आहेत मित्रांनो. तर याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ दोनशे मार्कचा एक्झाम करायची आणि सेकंड जी एक्झाम असणार आहे यानुसार आपल्याला इथे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, यानुसार ही एक्झाम आपली पार पडली जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो डिटेलमध्ये ही माहिती होती, थोडक्यात सांगितलेली आहे. अजून जर तुम्हाला काही डाऊट असेल, अजून जर काही गोष्टी तुम्हाला विचारायच्या असतील तुम्ही डायरेक्टली व्हॉट्सअपवरती विचारू शकता. आता आपण फॉर्म कसा भरायचा याच्याबद्दल थोडक्यात प्रोसेस बघून घेऊयात. तर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, वन टाईम रजिस्ट्रेशन करायचं आहे एस एस सीच्या वेबसाईटवरती जाऊन आणि वन टाईम रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला फिलिंग ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तुम्हाला ती फिल करायला सुरुवात करायची आहेत. त्यानंतर इन्स्ट्रक्शन आपल्याला वाचायचे आहेत. इन्स्ट्रक्शन असल्यानंतर आपल्याला Aadhaar based authentication has been implement, म्हणजे आपण जो S S C G D sorry S S सीच्या वेबसाईटवर आपण जे काय रजिस्टर करू त्यानुसारच आपल्याला हा फॉर्म भरला जाईल. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, Mobile number, email I D, त्यानंतर आधार कार्ड नंबर, त्यानंतर voter identity card, PAN, passport, जे काय तुमचं आयडेंटिटी रिक्वायर्ड असेल तर तुम्ही इथे एक आयडेंटिटी इथे देऊ शकता. त्यानंतर information about examination board, roll number and year of passing tenth आपण धरू शकतो. हे सगळं आपल्याला इन्फॉर्मेशन त्यामध्ये मेन्शन करायचे आहेत. त्यानंतर डिसेबल जर असाल तर ते आपल्याला ते सर्टिफिकेट तुम्हाला इथे मेन्शन करावं लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे जर गेलो आपण वन टाईम रजिस्ट्रेशन नंतर पर्सनल डिटेल्स आणि पासवर्ड क्रिएशन आपल्याला करायचं आहे आणि ॲडिशनल रजिस्ट्रेशन आणि डिक्लरेशन या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे नमूद करायच्या आहेत. याच्याबद्दल रिलेटेड व्हिडिओ आहे मित्रांनो आपल्या चॅनलवरती, नसेल तर नेक्स्ट व्हिडिओ येईल, त्यासाठी सिम्पल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला याच्याबद्दलही डिटेल व्हिडिओ फॉर्म कसा भरायचा यावरती येऊन जाईल.
तर अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे माहिती होती. आवडली असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा. त्यासोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.